येत्या गणेशोत्सवासाठी आपण आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती कुठे खरेदी करायची हा प्रश्न तुमच्या नक्कीच मनात आला असेल. तर काळजी कशाला करताय, देवरुखच्या मध्यवर्ती ठिकाणी ST स्टँडजवळ नजीकच हॉटेल ओशियन शेजारी मंगलमूर्ती चित्रशाळेमध्ये आपण लाडक्या बाप्पाची मूर्ती आपण खरेदी करू शकता. या शाळेमध्ये आपल्या 1 फुटापासून ते अगदी 6 फुटापर्यंत घरगुती मूर्त्यांचा आपल्याकडे खरेदी विक्री चालू आहे. तर आपण आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती आपण मंगलमूर्ती चित्रशाळेमध्ये खरेदी करून आपला Ganeshotsav 2024 आनंदात साजरा करूया. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी Rajdip Kadam, स्वागत आहे तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आत्ता आपण आहोत ratnagiri मधील देवरुख या गावात आणि इथे गणपती चित्रशाळेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. माझ्या आजूबाजूला तुम्हाला इथे गणपती दिसत आहेत. तर इथे काम कसं चालतं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला.
आता हा गणपती जो आहे ना,
हां
आता याचं फिनिशिंग काम झालंय.
हां
आता याला व्हाईट जो कलर पहिला मारतो ना आपण, तो मारणार व्हाईट कलर आणि त्याच्यानंतर मग जो बॉडी कलर असतो या टाईपमध्ये तो आता मारतील.
हां.
ह्याचं तुम्हाला व्हाईट बॉडी कलर पर्यंत त्याचं काम करताना बघायला मिळेल.
नमस्कार, मी भाई कुमटेकर, देवरुख. मी आज एक क्षेत्रामध्ये 33 वर्ष काम करतो आहे आणि एक कला या ह्याच्यातून मी याच्यामध्ये पाऊल टाकलं आणि माझ्याकडून सुद्धा जवळजवळ 10-12 कलाकार माझ्याबरोबर काम करत असतात. आणि या प्रथम आम्ही जेव्हा शिकलो तेव्हा ह्या शाडू मातीपासून आम्ही गणपती तयार करत होतो. पण लोकांच्या ह्याच्यामध्ये मागणीनुसार वेगवेगळे मॉडेल्स आम्ही देऊ शकत नाही त्यांच्या मागणीनुसार. आणि हमरापूर पेण येथील हमरापूर येथे हे का गणपतीचं प्लॅस्टरचं काम प्रथम चालू झालं आणि तिथून लोक आणू लागले. आणि जसजसं लोकांना म्हणजे एका 2 फुटामध्ये 1.5 फुटामध्ये जवळजवळ 40-50 मॉडेल्स आज आपल्याकडं होती यांना कारखाना, तशी आम्ही शाडू मातीमध्ये देऊ शकत नव्हतो. आणि कारागीर आज शाडू मातीकडं फारसा हे होत नाही. नवीन होतकरू जो कलाकार आहे तो आवडीने त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळं कसं जे पूर्वी आम्ही करत होतो तसं नवीन कलाकार त्यामध्ये घडत नाही आहेत. एकतर ती व्यथा आहे की कलाकारी ही कमी होत चालली. तसं बघायला लागलं तर शाडू मातीच्या पेक्षासुद्धा या तयार मूर्ती आणतो आम्ही, त्याच्यामध्ये आम्हाला कष्ट भयंकर आहेत. आणि पूर्वी कसं हे होत होतं की ते लोक छोट्या मूर्ती आम्हाला जोडून तिथं देत होते आणि आता शेवट शेवट असं होतं की लोकांच्या मागण्या असतात, अशा प्रकारे मूर्ती पाहिजे की आम्हाला ह्या हे जे टिटवाळा पाहिजे किंवा लोडवाली पाहिजे, कोचवाली पाहिजे. तर आम्ही त्यांना जर त्यांची हे करायचं असेल, त्यांची ऑर्डर पुरवायची असेल तर आम्हाला त्या कच्च्या स्वरूपात न जोडता अशा आम्हाला देतात आणि इथं आणून आम्हाला ते जोडकामनी करायला लागतं. आणि त्याच्यासाठी आम्हाला म्हणजे एकदम मेहनत भयंकर घ्यायला लागते. एकतर कारागिराकडनं करायला लागलं तर मजुरी प्रचंड जाते आणि हे होत असताना सुद्धा आम्हाला पाहिजे तेवढी त्यांची रक्कम मिळत नसते. आज एखादी सजावट असेल, आता आमच्याकडं धोतर, शेला, फेटा हे ज्वेलरी सगळं काम होत असतं. पण एखादा गणपती आमच्याकडे 4000चा असेल आणि ते ज्वेलरी 4500 असेल तर म्हणजे गिऱ्हाईक आहे ते अगदी सहकुशीने देत असतं. पण जी मूर्ती आम्ही घडवतो म्हणजे कसं हे फिनिशिंग आहे, त्याच्यानंतर एखादं जॉईंट प्रथम आम्ही करून घेतो. हा जो कात्या बित्या कात्या आतमध्ये वापरला जातो तो बाहेर आलेला असतो तो, त्यामुळे आता आम्ही सिलेंडरच्या ह्याच्यामध्ये आम्ही होल्डर लावून लायटर हे करून आम्ही आता हे कात्या बित्या जाळण्याचं काम करतो. आणि ते होत असताना सुद्धा ते झाल्यानंतर आम्हाला ह्या फिनिशिंग करायला लागतं, त्याच्यासाठी सुद्धा आमचा प्रचंड वेळ जातो. जे आम्हाला अपेक्षित आहे तेवढी रक्कम आम्हाला मिळत पण नाही. कारण आज हमरापूरवरनं जर 19 फुटी आयशर आणायचं झालं तर आम्हाला जवळजवळ 18,000 रुपये भाडं असतं आणि त्या ह्याच्यानुसार आम्हाला तेवढं मग लोकांकडून हे मिळत नाही त्याचं मानधन, असंही होतं. आणि एखाद्याला सजावट आहे तर सजावटापोटी एक फेटा टाकायचा तर 1000 रुपये सहज माणूस देतो. पण आम्ही जेव्हा 4500 रुपये 5000 सांगतो तेव्हा लोक आमच्या पैसे तेवढे कमी करा अशी आम्हाला विनंती करत असतात. आणि शेवटी गिऱ्हाईक आहे, कुठेतरी आम्हाला जेवढं झेपेल तेवढं आम्ही करत असतो. कारण कसं गिऱ्हाईक टिकवणं हे फार महत्त्वाचं आहे कुठल्याही धंद्यामध्ये गेलं तरी. आता आमचं एकच उद्दिष्ट आहे की माझा काय हा वडिलोपार्जित धंदा नाही, मी एक कला आत्मसात केलेली आहे आणि जवळजवळ म्हणजे आता स्वतःच्या माझ्या कारखान्याला 27 वर्ष झाली आणि 27 वर्षामध्ये आज माझ्याकडं 12 ते 15 कारागीर काम करतायत आणि ते सुद्धा कॉलेज शिकतायत. काका मी येऊ का की माझं कॉलेज झाल्यानंतर मला शिकवाल का, अशा मी जवळजवळ 10 एक मुलांना शिकवलं आहे. तर एकच ध्येय आहे की जास्तीत जास्त मुलं आपल्याकडून शिकून गेली पाहिजेत आणि त्यांनासुद्धा कुठेतरी आमच्यासारखा रोजगार मिळायला पाहिजे. ते म्हणजे दुसरीकडं काम न करता स्वतः का असना जर त्यांना भविष्यात जर का नोकरीधंदा मिळाला नाही, आजकाल नोकरीधंदा पण फार कठीण आहे. अजूनसुद्धा मी रात्री 12-1 वाजेपर्यंत काम करतो. माझं आता 53 वय चालू आहे, फार मोठं वय नाही तसं, पण माझी मुलं बिलं मला, माझं कुटुंब छान प्रकारे माझं सहकार्य करते. माझी मिसेस <coughs> गोगर पडवेगावची आहे, तिचा स्वतःचा कारखाना होता, माझ्या मामांचीच मुलगी, तरी आम्हाला त्यांच्याकडून सुद्धा चांगलं सहकार्य मिळतं. माझी भाऊजई, माझे भाव, सगळं जवळजवळ आमचं 7-8 कुटुंबातलीच माणसं इथं आम्ही काम करतो. आणि जे माझे कारागीर आहेत ते सुद्धा माझ्याबरोबर माझ्या कुटुंबातलेच मी समजतो. आणि जास्तीत जास्त कलाकार माझ्या हातून घडावेत हीच माझी इच्छा आहे की खरोखर म्हणजे की कुठेतरी आपलं नाव निघालं पाहिजे. आणि माझी एक हे असते की तुम्ही शिका, पण शिका अर्धवट शिकू नका, पूर्ण शिका. कुठे बाबा तू काम केलं तर भाई कुमठेकरांच्या कारखान्यात मी शिकलो तर माझ्या नावावरच तुम्हाला कुठेही ब्रश हातात मिळाला पाहिजे, अशी माझी मनापासून म्हणजे अशी इच्छा आहे.
सर्वात आधी नाव सांग तुझं.
अक्षय आनंद कुमठेकर.
आणि मग तू सध्या काय करतोस?
मी आता BE civil engineering झाले आहे, डिग्री झाली माझी.
हां.
आता पंचायत समितीमध्ये जॉबला आहे.
मग ते या कामाला सुरुवात कधीपासून केलीस?
ह्या कामाला एक 4-5 वर्ष झाली.
हां.
लेखणी करायला शिकलो.
हां.
माझे बाबा स्वतः पेंटर आहेत, त्यांनीच मला शिकवलं सगळं.
हां.
आमचं स्वतःचंच कारखाना आहे.
अच्छा. मग हे काम करताना काय काय बारकावे लक्षात घ्यायला लागतात म्हणजे?
पूर्ण काळजीपूर्वक करायला लागतं सगळं काम. गणपतीचं असल्यामुळे वेळेत पूर्ण करून द्यावं लागतं.
हां. आणि मग कलर कोणते वापरता तुम्ही?
कलर आता असतील तसे.
म्हणजे हे कोणत्या प्रकारचे कलर आहेत?
हे पोस्टर कलर आहेत, ॲक्रेलिक कलर आहेत.
हां.
गणपतीमधल्या सगळीच कामं महत्त्वाची आहेत, पण हे जे डोळ्याचं काम आहे ते एकदम महत्त्वाचं असतं, कारण आपल्याकडे बघितलं नाही पाहिजे.
हां. हां.
त्यामुळे हे काम एकदम व्यवस्थित काळजीपूर्वक करायला लागतं.
नमस्कार, मी आदित्य कुमठेकर. आता आपण आहोत देवरुखमधील प्रसिद्ध मंगलमूर्ती चित्रशाळेमध्ये. आज या मंगलमूर्ती शाळेला संपूर्ण 27 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या मंगलमूर्ती चित्रशाळेमध्ये जे मूर्तिकार आहेत ते भाई कुमठेकर, जया चव्हाण, गजानन करंडे आणि त्यांचे सर्व सहकारी असे सर्व मिळून आज या ठिकाणी 18 ते 20 कारागीर या शाळेमध्ये कार्य करत आहेत. जवळपास हे एक सेवाभावी कार्य आपण या ठिकाणी करत आहोत. आज या ठिकाणी आपण देवरुखमध्ये जर पाहायला गेलं तर जवळपास एक 25 ते 30 नवीन जे कारखानदार आहेत तर यांच्या माध्यमातून मूर्त्या मिळत आहेत. परंतु आपल्याकडे काही एक वेगळ्या पद्धतीचे रंगकाम आणि मूर्त्यांची ठेवण असल्यामुळे आपल्याकडे काही विशेष मूर्त्या आहेत.
कस्टमरच्या मागणीनुसार आपल्याकडे मूर्त्यांचे रंगकाम करून मिळतं. तसेच त्यांना जे काही पद्धतीचे नवीन आता ज्या सजावटीचे कामे केली जातात, जणू काही डायमंड्स लावून मिळतात आपल्याकडे, जे फेटा काम, धोतर काम अशा पद्धतीचे जे नवीन क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार आपण कस्टमरला मूर्त्या पुरवत असतो. सर्वप्रथम आपलं ह्या कारखान्याचं जे काम असतं, वर्षातून आपण हे 5 महिने काम करत असतो. इतर वेळेला आमचे सर्व कारागिर बाहेरील कामं करत असतात. तर मे महिन्यापासून ह्या कारखान्याला सुरुवात होते. सुरुवातीला मांडप बांधणे काम चालू असतं, काही मूर्त्या खरेदी करणं चालू असतं. ते आपले पेण, पनवेल, हमरापूर या भागातून मूर्त्या, कच्च्या मूर्त्या येतात POPमध्ये. शाडू मातीच्या काही मूर्त्या आपल्याकडे बनवल्या जातात. आणि कलर्स काम जे काही असतं ते आपलं आता ऑगस्ट जून या दरम्यान चालू होतं. सुरुवातीला तिकडून मूर्त्या खरेदी करून आम्ही इकडे घेऊन येतो. त्यांचं फिनिशिंग, कच्चं काम फिनिशिंग, ऑर्डरनुसार नवीन मूर्त्यांची आम्ही घडवणूक करतो. त्याच्यानुसार हळूहळू आमचं रंगकाम चालू होतं. सुरुवातीला मूर्त्यांचं फिनिशिंग हे एक महत्त्वाचं काम असतं, ते आम्ही सुरुवातीला करतो. त्यामध्ये एक 10 ते 15 दिवस आमचे एक 10 ते 12 मूर्त्यांसाठी जातात. हळूहळू मी त्यांचा व्हाईट जो बॉडी कलर असतो, व्हाईट पेंट असतो, बेस कलर, तो आम्ही चालू करतो. बॉडी कलर नंतर आपण शेडिंग काम करतो. हे जे शेडिंग काम आहे ते आपल्या कारखान्यामध्ये जया चव्हाण हे करतात. तर शेडिंग काम झाल्यानंतर गणपतीचा धोतर शेला हा आम्ही प्रत्येक ग्राहकाच्या मनपसंतीनुसार आम्ही करतो. संपूर्ण ग्राहकांना आम्ही फोन्स कॉन्टॅक्ट करून किंवा आधी त्यांची प्री ऑर्डर घेऊन त्यांच्या मूर्तीसला धोतर शेलाचे रंग कसे हवेत, कोणत्या पद्धतीचे हवेत, हे आम्ही त्याच्यामध्ये खास करून लक्षपूर्वक देऊन पूर्ण करतो. त्यानंतर मूर्तीचं दागिन्यांचं काम असतं, त्याच्यामध्ये सोनेरी, सिल्वर हा प्रकार येतो. ते झाल्यानंतर जे महत्त्वाचं जे काम असतं ते रेखणीचं काम, तो माझा भाऊ अक्षय कुमटेकर हा स्वतः करतो. अगदी 1 फुटाच्या मूर्तीपासून 6 फुटाच्या मूर्तीपर्यंत आपल्या कारखान्यामध्ये मूर्त्या असतात. तर ह्या संपूर्ण मूर्त्यांच्या रेखणीचं काम तो स्वतः करतो. काही आपल्याकडून बाहेर कलाकार येतात, विलास रहाटे, कांबळे गुरुजी अशा पद्धतीचे जे आपल्याकडे कलाकार येतात, रेखणीसाठी खास येतात, तर त्यांच्याकडून आपण ते काम पूर्ण करून घेतो. जवळपास आता शेवटचे काही 5 दिवस राहिलेले आहेत आणि आपण बघू शकता की ह्या कारखान्यामध्ये पूर्णपणे काम पूर्ण झालेलं आहे. जवळपास आपल्या कारखान्यामध्ये 450 ते 500 मूर्त्या तयार आहेत आत्ता आणि अजूनही काही आमच्या एक 25 ते 30 मूर्त्या कच्च्या आहेत ज्या आम्हाला पूर्ण करायच्या आहेत. आमच्याकडे कस्टमरच्या ऑर्डरनुसार ज्या मूर्त्या आहेत त्या आता तुम्ही इथे बघू शकताय की संपूर्ण मूर्त्या तयार आहेत. आपल्याकडे एक 5 तारखेपासून आता कसं जे आपले भक्त आहेत ते इथे येऊन मूर्त्या नेण्याचं काम चालू करतील. 5, 6, 7 असे 3 दिवस आमचे खूप याचे असतात, जे आम्ही 5 महिने पूर्णपणे काम मेहनत घेतलेली असते, तर ते पूर्ण होईल. त्याच पद्धतीने काही अडीअडचणीचे गणपती असतात, ते आम्हाला अगदी पुढे 2-3 दिवसापर्यंत थांबून त्यांना द्यावे लागतात. अनंत चतुर्थीपर्यंत आपले गणपती जात असतात. काही ज्या पुढच्या वर्षीच्या ज्या ऑर्डर्स आहेत ते यावर्षी आमच्या एक 50% ऑर्डर पुढच्या वर्षीच्या पण बुक झालेल्या आहेत.
आपल्या या मंगलमूर्ती चित्रशाळेमधून गेल्या 10 वर्षात देवरुख सोडून बाहेरच्या गावांमध्ये आपल्याकडून मूर्त्या जात आहेत. आज देवरुख संपूर्ण हा जो जिल्हा आहे, ratnagiri जिल्हा, ratnagiri जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुका आणि त्यामध्ये हे देवरुख वसलेलं गाव, या गावामध्ये 48 वाड्या आहेत आणि 48 वाड्यांमध्ये आपले गणपती जात असतात. निवे, तुळसणी, सांगवे, आंबवली अशी पद्धतीची गावं आहेत. अगदी संगमेश्वर पर्यंत आपल्या मूर्त्या जातात. लास्ट 2 इयर्समध्ये आपल्याकडून मूर्त्या ज्या आहेत त्या स्पेन आणि स्वित्झर्लंड या ठिकाणी विमान प्रवास करून आपण मूर्त्या पोहोचवलेल्या आहेत. क्लायंटच्या मागणीनुसार आपल्या मूर्त्या आज विदेशात पोहोचलेल्या आहेत. तसेच पुणे, मुंबई, चिपळूण, कणकवली, सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील आपल्या दरवर्षी मूर्त्या जात असतात. यावर्षीच्या ज्या बाहेरगावी जाणाऱ्या मूर्त्या होत्या त्या आपल्या या कारखान्यामधून रवाना झालेल्या आहेत. तर आज घडणाऱ्या नवीन कलाकारांना किंवा नवीन कारखानदारांना आमच्या कारखान्याकडून एकच विनंती आहे की ज्या तुम्ही मूर्त्या घडवत आहात त्याच्यामध्ये एक आपण धार्मिकतेने बघत असतो, तर त्यामुळे त्या मूर्त्यांचे जे काही आकार असतात किंवा त्यांच्या ज्या काही स्टाईल्स असतात, प्रकार असतात, तर त्याच्यामध्ये गणपती हा एक देव असून त्याचं त्याच्यामध्ये रूप आलं पाहिजे, अशी आमची त्यांना एक विनंती आहे. म्हणजे ज्या काही स्टाईलच्या मूर्त्या येतात, जसं आता पुष्पा फेमस झालं तर ते पुष्पा स्टाईलच्या मूर्त्या आल्या, काही संग्राम स्टाईलच्या आल्या, काही बाजीराव स्टाईलच्या मूर्त्या आल्या, काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये काही मूर्त्या येत आहेत, तर त्यांची कुठेतरी आपण विटंबना होऊ नये यासाठी आपलं संपूर्ण कारखानदारांना, नवीन घडणाऱ्या कलाकारांना एकच विनंती आहे की आपण ही ज्या काही मूर्त्या आपली कला दाखवतोय, घडवतोय, तर रूप येऊन त्याच्या गणपती देव रचनात्मक मूर्ती जी शास्त्रीय पद्धती मूर्तिचित्रशाळेमध्ये पूर्णपणे होतो आणि तुमच्या मागणीनुसार आपण तुम्हाला मूर्ती आपल्या कारखान्यातून नक्कीच देऊ शकतो. धन्यवाद.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.